नमस्कार महाराज, आज आपला विषय आहे की केळीला डोसेस कुठले टाकायचे. तर मी तुमच्यासाठी एकदम भारी डोसेस घेऊन आलेलो आहे. ते कुठ कुठले टाकायचे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळे अन्नद्रव्य कव्हर केलेले आहेत. विथ तुमचा पैसाही जास्त जाणार नाही, मटेरियल देताना तुम्हाला आनंद वाटेल की चांगला देतो आहे आणि कुठल्याही प्रकारे जमिनीची नासाडी होणार नाही. क्लोरीन फ्री ग्रेड बनवून दिलेले आहेत एकदम, विथ तेवढंच पोटॅश वगैरे सगळं तेवढंच भेटेल मित्रांनो. अशा प्रकारे आपण केळीला तीन डोस देणार आहोत, जे भर खताच्या माध्यमातून, म्हणजे मोठी डोसेस जे आपण फेकून देतो ते डोसेस, कारण की वर्षभराचं पीक आहे तर तिला त्या पद्धतीने डोसेस गेलेले पाहिजे. तर चला महाराज, स्वागत आहे आपलं Baliraja agro चॅनलवर. तर पहिला डोस आपण जाणून घेऊ. हा डोस टाकायचा आहे महाराज तुम्हाला लागवडीनंतर बावीस दिवसांनी. किती? बावीस, वीस बावीस दिवसाच्या अंतरामध्ये पहिला डोस झालाच पाहिजे. तुमचा रोप असेल तर बिंदास करा महाराज. आणि ते रोप लावताना काय करा, रोप सॉरी तो डोस टाकताना जे झाड लावलेलं आहे, तुम्ही जे रोप लावलेलं आहे त्याच्या आजूबाजूने रिंग करून टाका आणि त्याला बुजा मारा. बुजा म्हणजे त्याला माती आड करा. अशा पद्धतीने तो डोस टाकायचा. तर काय करायचं, हजार खोडांचं सांगतोय मी, हजार रोपांचं प्रमाण परत सांगताना अजून एकदा सांगतो की मी हे रो हे जे प्रमाण आहे तुम्ही हजार रोपांचं देतोय, तुमच्याकडे दोन हजार असतील तर याचं दुप्पट करायचं, तीन हजार असतील तर तिप्पट करायचं. म्हणजे एक हजार दोन हजार, मी जर एक युरियाची बॅग सांगितली तर हजार रोपांना आहे, तुमच्याकडे पाच हजार रोपं असतील तर पाच युरियाच्या बॅगा करायच्या. अशा पद्धतीने ते आहे महाराज. तर पहिला डोस जो आहे टाकायचा तर तुम्हाला हजार खोडासाठी आहे एक युरिया, चार single super phosphate. Maharaj single super फॉस्फेटमध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात लपड्या आहेत. माझी इच्छा नव्हती सिंगल सुपर फॉस्फेट टाकू का नको टाकू, पण तुम्ही बी हुशार झाला आहेत, तुम्ही चांगलंच घ्या. तर महाराज मी तुम्हाला काही कंपनी सांगून देतो, खूप चांगली आहे आणि तुम्हाला ज्या कंपनीचं सिंगल सुपर फॉस्फेटचे रिपोर्ट चांगले आले असतील तर ती पण घे जा. पण महाराज यांच्यामध्ये बदल नका करायचा, कारण की त्यांना आपला कार्यक्रम वाजायचा चान्सेस जास्त राहतो. आपण टाकू एवढं आणि रिपोर्ट नाही भेटणार का, तर सिंगल सुपर फॉस्फेट त्या क्वालिटीचं तुम्ही नाही घेतलं तर पाच पन्नास रुपयाकडे बघजार नका. तर पहिला डोस एवढं बोलायचं कारण का, कारण की त्याच्यामधलं मला समजतं म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे. नाही तर काय मी दुसरा डोस राहिले असते ना, दुसऱ्या डोसांबद्दल सांगणार नाही, कारण की तिथे काही करता येत नाही. तर चला महाराज, पहिला जो आहे हजार खोडांसाठी एक युरिया, चार सिंगल सुपर फॉस्फेट झेरॉन कंपनीचे, झेरॉन ब्रँड येतो, महावीरा कंपनी आहे, आणि त्याच्यामध्ये एक बॅग पॉलिसल्फेट पन्नास किलोची.
म्हणजे डोस करून घ्या महाराज तुम्ही युरिया तीनशे दोनशे तीनशे रुपयाचा युरिया धरून घ्या, पाचशे रुपयाचं दोन हजार रुपयाचं सिंगल सुपर फॉस्फेट चार बॅगा पाचशे प्रमाणे हे तीनशे आणि पॉलिसल्फेट दोन हजार रुपये, दोन दोन चार चार पाच हजार चार साडेचार हजारचा पहिला डोस जाईल महाराज हजार खोडांसाठी. तर दुसरा डोस तिथून पन्नास ते पंचावन्नव्या दिवशी द्यायचा आहे तुम्हाला. सेम तशाच पद्धतीने गोल करून द्यायचा, झाडापासून जवळपास बिल्लास फूट बिल्लासभर अंतराच्या अंतराने गोल करायचा, असं एकदम टाका त्याच्या गळाजवळ आणि जाऊन टाका ते झाड, असं नका करायचा एकदम जवळ, असं नाही, थोडंसं अंतराने द्यायचं. कारण की ते काय आहे शेवटी त्याला पाण्याच्या संपर्कात आणा की पाण्याबरोबर ते फ्लो होणार आहे, ते टेन्शन नाही घ्यायचं. माती आड गेलं तर ते कमीत कमी वाया जाण्याचं प्रमाण कमीत कमी होऊन जातं मला. कारण की पावसामध्ये काय होतं तुम्हाला माहीत नाही की किती पाऊस पडणार आहे, तुम्ही टाकलेला आहे एवढं भरपूर एकाच ठिकाणी भरपूर पाऊस पडला ते आला फ्लोमध्ये आणि अर्ध पाणी जमिनीच्या बाहेर निघून जातं, नाला खलांमध्ये ते चाललं जातं, उपयोग होत नाही. तर असं करताना दोन बाया जास्त गेल्या चालतील, कारण की मा मटेरियल स्वस्ताचा नाही आहे. तर दुसरा डोस पन्नासच्या दिवशी तिथेही एक बॅग युरिया, चार बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि पन्नास किलोचं बॅग एक यारा मिला कॉम्प्लेक्स. एकदम भारी ग्रेड आहेत महाराज, N P K with micronutrient आहे. मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे डोसांमध्ये मी तुम्हाला काय काय दिलेले आहे. हा दुसरा डोस झाला आहे. नंतर तिसरा डोस, तिसरा डोसमध्ये महाराज हा डोस घ्यायचा आहे ऐंशी ते नव्वद दिवसाच्या मध्ये लागवडीनंतर. ऐंशी ते नव्वद दिवसाच्या मध्ये हेही तशाच प्रकारे कोरूनच द्यायचा आहे, असा अंतरानेच द्यायचा आहे. आणि डबल ड्रीप राहिली तर एकदम भारी रिपोर्ट येतात याच्यावाले. तर डबल ड्रीप सिस्टीम शक्यतो लावण्याचा प्रयत्न करा ज्यांना एक्सपोर्ट करायची इच्छा आहे त्यांनी. तर दुसरा डोस, तिसरा डोस जो आहे महाराज हजार खोडांसाठी एक बॅग अमोनियम सल्फेट, एक बॅग डी ए पी आणि एक बॅग पेटन काली. डी ए पी जुवारीचं घ्या, महाजनचं घ्या, इफकोचं घ्या, काही विषय नाही. आर सी एफचं घ्या, काही विषय नाही. अमोनियम सल्फेटमध्ये घेताना मला चांगली कंपनी निवडून घेता. मी ज्या कंपन्या सांगितल्या याच्यामध्ये कुठलाही निवडली तरी चालेल. नंतर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसरी जी गोष्ट आहे ती S O P, sulphate of potash. हे महाराज के प्लस एचचं घेता, कारण की त्यांचं ताकद आहे पोटॅशमध्ये, सगळ्यात जास्त पोटॅश मॅन्युफॅक्चरिंग आहे के प्लस एचची आणि पोटॅश प्युअर देतात ते सल्फेट ऑफ पोटॅश. तर हे तिघांचं मिक्स करायचं आणि तो डोस मिक्स करून द्यायचा माल. याच्यामध्ये तुम्हाला आता सांगतो मी, अशा प्रकारे तीन डोस आपले दिले गेलेले आहेत, पण याच्यामध्ये मी तुम्हाला एकही अशी ग्रेड दिलेली नाही आहे की ज्याच्यामुळे जमीन खराब होईल. क्लोराईडयुक्त याच्यामध्ये काहीच नाही आहे महाराज, काहीच क्लोराईड नाही आहे, एवढे भारी डोसेस आहेत. दुसरी गोष्ट तुम्ही म्हणाल साहेब एखादी किट का नाही सांगितलं, मायक्रोन्यूट्रन बी लागतं पिकाला, मग मायक्रोन्यूट्रन कुठून द्यायचं? महाराज तुम्ही पहिले जे डोस सांगितलं मी युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट, नंतर पॉलिसल्फेट, पॉलिसल्फेटमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे येऊन जातं महाराज. चार प्रकारचे ग्रेड येतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि एक कुठला आहे सांगा, मला आठवत नाही आहे, मी कालच व्हिडिओ बनवला. दुसरी दुसरी ग्रेड दिली मला, तिथे आलं तुमचं आपलं काय म्हणता मायक्रोन्यूटन. दुसरी दुसरी जी दुसरा डोस दिला त्याच्यामध्ये मी युरिया सुपर फॉस्फेट सेम आहे, पण यारामिला कॉम्प्लेक्स दिलं आहे. यारामिला कॉम्प्लेक्समध्ये पण मायक्रोन्यूट्रन महाराज स्ट्रेस फॉर्ममध्ये. आणि हे जे मायक्रोन्यूट्रन आहेत ना, हे कशाबरोबर मिक्स होणार नाहीत, एवढं भारी मायक्रोन्यूट्रन आहे अशा पद्धतीने. आणि तिसरा डोस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला S O P I sulphate of potash sulphur आहेच त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे तीन डोस आहेत, असे घ्या महाराज, खूप चांगला रिपोर्ट येईल. खूप काही वेगळं याच्यामध्ये सांगितलं नाही आमच्याकडच्या भागामध्ये, तुमच्याकडेही असंच वापरत असाल. फक्त मी याच्यामध्ये थोडेसे चेंजेस केले जे गरजेचे होते, तुम्हीही करा, तुम्हाला खूप चांगला चेंज दिसेल. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.